येऊन काही करू दे काही सांगितलं की महायुती आहे आणि आम्हाला कमी लेखू नये आमचं कधीच तुम्हाला कमी लेखायचं नाही पण आमचं एवढंच म्हणणं आहे पत्रकारांना पण मला सांगेल की जसं भास्कर पाटण मध्ये निर्णय होईल तसा निर्णय मेड्यामध्ये माझी आमचं म्हणणं एवढंच आहे की पालकमंत्र्यांनी मध्ये महायुतीचा निर्णय मग करावा आणि मग आम्हाला सांगावं की महायुती आहे तुम्ही त्याप्रमाणे मागा कारण ते पालकमंत्री आहे ते आधी मी आता मंत्री झालो ते माझ्या आधी सर्वोच्च मंत्री होते म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांच्या सरकारमध्ये पण मंत्री होते आणि आता याच्यात पण मंत्री होते त्या मग त्यांनी त्या पद्धतीनं आम्ही त्यांचं अनुकरणच करतो ना मंत्री म्हणून कसं काम करायचं आम्ही त्यांच्याकडनं शिकलोय पण ते मोठे आहेत जेव्हा त्यांचा आदर तर आहेच आम्हाला काय ते जसं अनुकरण मध्ये करतील तसं अनुकरण आणि तसे निर्णय <गिण्णी> घड्यामध्ये सुद्धा होतील आणि सुद्धा म्हणून सगळ्या घटक पक्षांना एकत्र घेऊन निर्णय करावा आमचं काही त्याच्याबद्दल नंतर त्या पद्धतीने आम्ही निर्णय करू एवढं त्या निमित्तानं सांगतो कारण शेवटी काय आपली ताकद आहे आपण समाजामध्ये लोकांमध्ये आहोत आपण काही दुसरं निवडणूक आली म्हणून आलो काय तर सांगितलं निवडणूक झाल्यावर मग जसं म्हणलं निघून गेलो असं नाही आपण प्रत्येक विषयासाठी प्रत्येक प्रश्नासाठी प्रत्येक कामासाठी आपण सगळ्यांना एकत्र येतो वेळ देतो ती कामं आपण मार्गे लावतो त्याला लागणारा ला पाठपुरावा आपण करतो कारण कुठलंही विकास काम किंवा कुठलाही प्रश्न उभा राहिला तर तो पाठपुराव्याशिवाय पूर्ण होते आज नुसतं तुम्ही गेला आणि कोणाच्या तरी हातात एक निवेदन किंवा चार वेळ पत्र देऊन आला म्हणजे निर्णय झाला असं त्या त्या मंत्रालयात किंवा कुठेही होत नाही त्याच्यासाठी तुम्हाला वेळ द्यायला लागतो तुम्हाला त्याच्या मागे लागायला लागतं तुम्हाला त्या याच्यामध्ये काही उद्या अडचणी निर्माण झाल्या तर त्या सोडवायच्या कशा हे बघायला लागतं आणि मग कुठेतरी निर्णय जो आहे तो विकास कामांचा आणि प्रश्न जे आहेत ते मार्गे लागण्याचा होतो ही वस्तुस्थिती आणि म्हणून आज आपण हे सगळं गेले हा पंधरा वर्ष करत आलो म्हणजे काल परवा अचानक सुरू केलं असं नाही सलग आमदार असल्यापासून आपण जेव्हापासून मी इकडे आलो तेव्हापासून आपल्या तालुक्याचा विकास कसा होईल आपल्या तालुक्याची प्रगती ता ता कशी होईल सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला पण माहिती आहे की ग्रामपंचायतीत ना नगरपंचायतीत नगरपंचायतीत करणारा माणूस पण मीच आहे मी जर त्यावेळेला आमदार असताना मी खरंच आणतो तुम्हाला आता मी एवढं बोलत नाही किंवा म्हणजे स्वतःबद्दल पण त्यावेळेला जर मी पत्र दिलं असत किंवा आमची ग्रामपंचायती ग्रामपंचायतच ठेवा तर आपली ग्रामपंचायतच राहिली असते आपण नगरपंचायती संजय झालो नसतो कारण त्यावेळेला अजितदादांनी सगळ्या आमदारांना दिलं होतं किंवा तुमच्या तालुक्यातल्या ठिकाणच्या ग्रामपंचायती नगरपंचायती करायचे का नाही तुम्ही ठरवाने सांगा आणि त्याप्रमाणे आपण निर्णय घेतला किंवा आपल्याला मोठं व्हायचंय आपल्याला वाढायचंय आपलं शहर वाढवायचंय आपल्याला मिळायची ओळख जी आहे ती वेगळी करायची आणि म्हणून ग्रामपंचायतीतनं आपली नगरपंचायतीत नगरपंचायत आली पाहिजे आणि नगरपंचायतीतन नगरपालिका आपली होईल मग ड वर्ग असेल क वर्ग असेल जे काय असेल ती होईल आणि त्याच्यानंतर पुढची आपली प्रगती जी आहे ती चालू होईल आदरणीय शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखालची नगरपालिका असली पाहिजे आणि म्हणून विकासाच्या मुद्द्यावर आम्ही ही निवडणूक लढतोय आणि मेळा नगरवासीय विकासाच्या मुद्द्यावर शिवसेनेच्या पाठीशी उभा राहतील अल्टिमेटम दिलं होतं की जे परिणाम तुम्ही मेड्यात दाखवाल त्याचे पण परिणाम दुसरे प्रतिबिंब परिणाम हे दिसतील याबद्दल आपण काय सांगाल मी ते ऐकलं की पाटणमध्ये ते जे करतील तेच होईल मेड्यामध्ये असं ते म्हटले होते याचा अर्थ की परिणाम दिसतील असं मी काही ऐकलं नाही मग ठीक आहे आता मेड्यामध्ये आम्ही स्वतंत्र लढतोय का तर आमची युती झाली नाही पाट्यांमध्ये त्यांना जी काही भूमिका त्यांचा पक्ष म्हणून घ्यायची असेल ते जरूर त्यांच्या पक्षाने घ्यावी त्यांच्या भूमिकेचं स्वागत करू स्थानिक स्वराज्याचं इलेक्शन पाहता महायुतीमध्ये तणाव आहे का राज्याच्या पातळीवर महायुतीमध्ये बिलकुल कुठेही तणाव नाही आमचं महायुती करतानाच ठरलं होतं की जिथं आम्ही युती करून लढणार नाही स्वतंत्र लढू एकमेकाच्या समोरासमोर लढू तिथं मैत्रीपूर्ण लढायचं कुणीही टोकाची टीका करायची नाही मन दुखावतील मन कलुषित होतील अशा पद्धतीचा प्रचार करायचा नाही कुणीही टोकाची भूमिका घ्यायची नाही मन दुखावणार नाहीत अशा पद्धतीचा प्रचार करून आपल्याला मैत्रीपूर्ण लढायचे हे राज्यामध्ये ठरलेलं आहे आणि शिवसेना ही मैत्रीपूर्ण लढण्याची जी काय राज्य समन्वय समितीमध्ये किंवा राज्यामध्ये जे ठरलेलं आहे ते तंतोतंत पाळण्याचं काम शिवसेना करते भाजपचे प्रतिनिधी